नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने आज झालेल्या नागपुरातील हिवाळी पहिल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी व लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाच्या योजना आणि निधीची येथे पूर्तता केली आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, काय आहे पहिल्या हिवाळी अधिवेशनामध्ये काय महत्त्वाचे मुद्दे आणि काय फायद्याच्या योजना घेतल्या गेल्या आहेत पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता, नागपूर विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला भरभरून मतदान करणाऱ्या लाडक्या बहिणींना देवाभाऊंनी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पहिल्याच अधिवेशनात विशेष भेट देऊ केली आहे. तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी तब्बल 35,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तसेच मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3150 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, या अनुषंगाने उपलब्ध करून दिले आहे. यात केंद्र सरकारच्या विशेष सहाय्य योजनेच्या अंतर्गत 50 वर्षासाठी बिनव्याजी कर्ज योजनेसाठी 3717 कोटी, विविध पाटबंधारे महामंडळांना भागभांडवल अंशदान म्हणून 1908 कोटी रुपये, मोदी आवास घरकुल योजनेसाठी 1050 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागणीत आहे. आणि मित्रांनो, नंतर मुंबईतील मेट्रो प्रकल्पासाठी राज्य सरकारने दुय्यम कर्ज आणि सहभागांसाठी 1212 कोटी, राज्यातील पात्र सहकारी साखर कारखान्यांना मार्जिन मनी कर्जासाठी 1204 कोटी, दूध अनुदान योजनेसाठी 758 कोटी, अंगणवाडी कर्मचारी मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी राज्य हिस्सा म्हणून 290 कोटी रुपये, ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांच्या वाढीव मानधन, इतर भत्ते तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी 128 कोटी 24 लाख रुपये पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की येथे राज्य सरकारने म्हणजे येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात झालेल्या पहिल्या हिवाळी अधिवेशनामध्ये येथे शेतकऱ्यांसाठी विजेसाठी येथे निधी दिलेला आहे आणि लाडक्या बहिणीसाठी 1400 म्हणजे 1400 कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी येथे मंजूर केलेले आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येथे ट्रान्सफर केल्या जातील. मित्रांनो, असा महत्त्वाचा हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.